लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा रशियामध्ये पुतळा ज्यावेळेस लावण्यात आला आणि त्याच्या उद्घाटनाला मी गेलो होतो, त्यावेळी अण्णाभाऊ साठेंबद्दल रशियातल्या लोकांना, तिथल्या साहित्यिकांना, तिथल्या प्राध्यापकांना, तिथल्या अभ्यासकांना जो जिव्हाळा मला पाहायला मिळाला, खरोखर माझं ऊर भरून आलं की सामान्य चार वर्ग शिकलेला व्यक्ती पण ज्याने आपल्या विचाराने आणि आपल्या कर्तृत्वाने आपलं व्यक्तिमत्व वैश्विक करून दाखवलं आणि थेट रशियामध्ये आजही लोक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची आठवण काढतात. आणि ज्यावेळेस रशियामध्ये अण्णाभाऊ साठे गेले होते, आपल्या पहिल्या भाषणामध्ये ते म्हणाले, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातनं आलो आहे. तुमच्यावर मराठीत भाषण ऐकण्याची ही पहिलीच वेळ असेल कदाचित, परंतु जी भाषा मी बोलणार आहे ती महाराष्ट्राची मायभाषा मराठी आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. अशा प्रकारची सुरुवात ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्या ठिकाणी केली. आणि ही देखील अभिमानाची गोष्ट आहे, केवळ रशिया नाही तर जगातल्या कित्येक देशांमध्ये त्यांचं साहित्य त्या ठिकाणी पोचलं आणि अनेक महत्वाच्या गोष्टी या साहित्यातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला सांगितल्या. अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर नाही तर ही पृथ्वी सामान्य कामगाराच्या तळहातावर त्या ठिकाणी आहे, हा संदेश देणारे आणि मला लढा मान्य आहे पण रडगाणं मान्य नाही हे सांगणारे अण्णाभाऊ साठे. आणि मला असं वाटतं ज्यावेळेस मातंग समाजाच्या सर्व नेत्यांना आणि संघटनांना लढताना मी बघतो, तुम्ही लोक रडले नाही, तुम्ही लढत राहिले, तुम्हाला लढताना पाहतो त्यावेळी खरोखर या गोष्टीचा मनापासून अभिमान वाटतो की जे शब्द, जी ऊर्जा अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला दिली ती खऱ्या अर्थानं जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करतात. आणि आज आर्टी सारखी संस्था या ठिकाणी तयार झाली. खरं म्हणजे आपल्या कल्पना आहे की जो काही क्रांतिगुरू लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग तयार झाला होता, दोन हजार तीन साली तयार झाला होता आणि त्याच्यानंतर अनेक वर्ष तो धूळखात पडला होता. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस माझ्या हे लक्षात आलं, फायलींच्या ढिगाऱ्यामध्ये धूळखात या अहवालाची फाईल देखील सापडली.
आणि मग दुर्दैवाने माझ्या लक्षात आलं की कशा प्रकारे या आयोगाला धुळखात ठेवण्यात आलाय आणि मग आपण तो आयोग बाहेर काढला, त्याच्या शिफारसींच्या अंमलबजावणीच्या संदर्भात बैठका घेतल्या, त्या संदर्भातले अनेक निर्णय आपण त्या ठिकाणी घेतले. दुर्दैवाने आपल्याला कल्पना आहे की मध्ये अडीच वर्ष जरा आपण बाहेर होतो आणि त्यामुळे ते घेतलेले निर्णय हे कुठे कुठे अडकले आपल्याला माहिती आहे. पण मला अतिशय आनंद आहे, पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार आलं, आम्ही अजितदादा सगळे एकत्रित आलो आणि या सगळ्या निर्णयांची अंमलबजावणी ही त्या ठिकाणी निश्चितपणे सुरू झाली. आणि आज याच निर्णयांपैकी एक निर्णय आरटीचा, जो माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निश्चितपणे त्याची अंमलबजावणी होते, ही देखील आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. एक या निमित्ताने मला निश्चितपणे सांगितलं पाहिजे की हे सगळं करत असताना आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की जी आपली क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाची जागा आहे, ही जागा काही बिल्डरांनी त्या ठिकाणी आपल्या घशात घातली होती. आपण त्यावेळी निर्णय केला, त्या जागेवर अधिग्रहण केलं, त्याच्यावर आपण आरक्षण टाकलं आणि सांगितलं ही जागा केवळ आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकालाच देता येईल. आणि मला अतिशय आनंद आहे की माननीय मुख्यमंत्री आणि माननीय अजितदादा आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी स्मारकाच्या निर्मितीचं भूमिपूजन केलं आणि अनेक गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत. त्या ठिकाणी आता आपण हॉस्टेल देखील तयार करतोय. मला असं वाटतं ते जे हॉस्टेल आहे ते हॉस्टेल आपण जर आरटीच्या विद्यार्थ्यांकरता त्या ठिकाणी वापरलं तर निश्चितपणे शेवटी आपल्याला जोडणारे आणि प्रेरणा देणारे लहुजी वस्ताद साळवे आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची शक्ती ही आमच्या विद्यार्थ्यांकरता आपण एकत्रित केली तर निश्चितपणे मला असं वाटतं की एक वेगळं स्फुल्लिंग या माध्यमातनं आपल्याला तयार करता येईल. आणि ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की आरटीच्या माध्यमातनं आपल्या सगळ्यांची मानसिकता काय आहे. खरं म्हणजे या समाजामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. आज ज्यावेळेस समाजातल्या अनेक तरुणांना आपण भेटतो, अनेक नेत्यांना भेटतो, त्यांचे विचार प्रेरक आहेत. अतिशय मला असं वाटतं की जाज्वल्य अशा प्रकारचे विचार, अतिशय चांगलं साहित्य हे मला समाजातल्या अनेक लोकांकडनं त्या ठिकाणी पाहायला मिळतं. पण दुर्दैवाने योग्य वेळी जी संधी मिळाली पाहिजे ती संधी न मिळाल्यामुळे तुलनेनं हा समाज मागे राहिला. पण आज मला विश्वास आहे, जसं सारथी तयार केलं तर यावर्षी वीस मुलं युपीएससी मध्ये त्या ठिकाणी आले. मला तो दिवस दूर दिसत नाही की आरटीच्या माध्यमातनं आमच्या मातंग समाजाचे दहा I S अधिकारी, I P S अधिकारी आम्हाला पाहायला मिळतील.
त्याकरता खरं म्हणजे आपण आर्टी सारखी संस्था या ठिकाणी तयार केली आहे की ज्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला शिक्षण प्रशिक्षण हे द्यायचं आहे. आपल्याला कल्पना आहे की मातंग समाज, मांग, आपले जे उपजाती आहे, मांग गारोडी, मांग गरुडी, मादगी, दखनी मांग, मिनी मादगी, त्याच्यानंतर मदारी, गारुडी, राधे मांग, मांग गारोडी, मांग गारुडी, मादगी, मादिगा, अशा अनेक वेगवेगळ्या नावाने पण आपल्या समाजाचे जे वेगवेगळे घटक आहेत या सगळ्या घटकांना एकत्रित आणून त्यांच्या विकासाकरता ही आर्टी सारखी संस्था आपण तयार केलेली आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कौशल्य विकास असेल, रोजगार असेल, स्वयंरोजगार असेल, स्टार्टअप असेल, रोजगार निर्मिती असेल, या ठिकाणी विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण असेल, याकरता वेगवेगळ्या फॅसिलिटीज आपण या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये एक मोठं दालन आमच्या विद्यार्थ्यांकरता या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि मी आपल्याला एका गोष्टीचं या ठिकाणी निश्चितपणे एक गोष्ट सांगू इच्छितो, याचा जेवढा विस्तार वाढेल, जेवढा माननीय मुख्यमंत्री अजितदादा आणि मी आपल्याला शब्द देतो, तो विस्तार वाढवण्याकरता जेवढा निधी लागेल एक पैसा देखील आम्ही कमी पडू देणार नाही. आमची इच्छाच आहे, आपण खूप गोष्टींवर पैसा खर्च करतो, रस्त्यांवर करतो, अजून गोष्टींवर करतो, तो देखील महत्वाचा आहे, पण सगळ्यात महत्वाचं काय असेल तर मानव संसाधनाची निर्मिती करणं. आमचे जे तरुण आहेत, तरुणी आहेत, यांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित करणं. ज्यांच्याजवळ मानव संसाधन असतं त्या समाजाला कधी मागे वळून पाहावं लागत नाही. मानव संसाधन असलेला समाज हा कधी गरीब राहत नाही. मानव संसाधन असलेला देश हा कधीही त्या ठिकाणी विकासापासून वंचित राहत नाही. आणि म्हणून आमच्या मातंग समाजाच्या तरुणांना, तरुणींना मानव संसाधनामध्ये रूपांतरित करणं आणि त्यांच्या माध्यमातून केवळ समाज नाही तर आपल्या देशाला देखील पुढे नेणं, याकरता या आरटीची निर्मिती ही या ठिकाणी आपण केलेली आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने खरं म्हणजे अनेक गोष्टी सांगता येतील, पण माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण हे देखील या ठिकाणी राहिलेलं आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करतो, खरं म्हणजे मातंग समाज हा नेहमीच आमच्या पाठीशी राहिला आहे. मातंग समाजाचं प्रेम हे आमच्या युतीच्या महायुतीच्या पाठीशी हे नेहमीच राहिलेलं आहे. तुमचे आशीर्वाद नेहमीच पाठीशी राहिले आहेत. त्यामुळे मी तर असं म्हणतो की तुम्ही एखादी गोष्ट आम्हाला हक्काने मागितली तर तो तुमचा हक्कच आहे, कारण तुम्ही देखील आम्हाला भरभरून प्रेम हे नेहमी देतच असता. पण जसं दादांनी सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचे अनेक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न हा सातत्याने त्या ठिकाणी चालत असतो. पण मला विश्वास आहे अशा प्रकारचे खोटे बोलणारे लोक एखाद्या निवडणुकीपुरतं खोटं बोलू शकतात. खोट्याचं आयुष्य कमी असतं, सत्याचं आयुष्य मोठं असतं. सत्याचं आयुष्य मोठं असतं. म्हणूनच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे जे शब्द आहेत ते आजही प्रासंगिक आहेत, कारण ते जे जगले त्यातनं त्यांनी सत्य मांडलं. जी वेदना त्यांनी सहन केली ती वेदना त्यांनी त्यांच्या साहित्यातनं मांडली आणि म्हणून ती वेदना आजही सत्य आहे, ती तेवढीच प्रासंगिक आहे. मला असं वाटतं अशाच प्रकारचा आपला आशीर्वाद हा सातत्याने आमच्या पाठीशी राहील आणि आम्ही देखील पूर्ण ताकदीनं समाजाच्या पाठीशी उभं राहू. आज खरं म्हणजे या ठिकाणी आपल्यापैकी अनेक लोकांनी, गोपले साहेबांनी देखील एक मोठा लढा उभारला होता अबकडच्या संदर्भात, आणि त्या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. आपण एक समिती देखील तयार केली आहे. माझी विनंती आहे, समितीचा अहवाल जर तुम्ही लवकर दिला तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला आयोग तयार करावा लागेल. तुमचा लवकरात लवकर जर त्या ठिकाणी अहवाल आला तर त्या अहवालावर आधारित एक आपल्याला निवृत्त न्यायमूर्तींचा किंवा तत्सम एक न्यायाधीशांचा एक आपल्याला आयोग तयार करावा लागेल आणि मग त्या आयोगाच्या निर्णयानुसार आपल्याला ती वर्गवारी वगैरे करावी लागेल. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण हे लवकरात लवकर करा. आपल्याला कल्पना आहे की आपलं महायुतीचं सरकार वेगाने निर्णय घेणारं सरकार आहे. तुम्ही जेवढ्या वेगानं निर्णय कराल तेवढ्याच वेगानं या ठिकाणी आमचे देखील निर्णय होतील, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो.